Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. फत्तेपूर शहरातील फत्तेपूर बाजारपेठेत चोऱ्यांचे सत्र सतत सुरू आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपासून मोटरसायकल, मोबाईल, शेतीसाठी वापरले जाणारे वीज पंप, केबल, मेडिकल आणि किराणा दुकानांतून माल चोरण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. विशेष म्हणजे या घटनांमध्ये एकाही चोरट्याला अद्याप पकडण्यात पोलीस प्रशासनाला यश आलं नाहीये. या भागात पुन्हा एक घटना घडली असून एका दुकानातून पासष्ट हजार रुपयांची रोख रक्कम चोरीला गेली आहे. चोरट्यांनी या दुकानातील रोकड लंपास केली आहे. तसेच परिसरातील एका सोन्या चांदीच्या दुकानातही चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, मात्र तो अयशस्वी ठरलाय. सदरचे गुन्हेगार हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यांची ओळख न पटल्याने चोरांची हिंमत दिवसेंदिवस वाढत आहे. सततच्या या चोऱ्यांमुळे व्यापाऱ्यांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण असून या चोऱ्यांना आळा कधी बसणार असा प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून उपस्थित केला जात आहे. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडून अधिक कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली असून गस्त वाढवून चोरट्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.